समध्यांना, इथं आलेल्या सर्व लोकांना, वडीलधारी मंडळीला, माझ्या माता बहिणींना, माझ्या मित्र कंपनीला, समध्यांना मी नमस्कार करतो आणि माझ्या विश्वासाला आपण जी प्रतिसाद देऊन आला ह्याबद्दल तुमचा अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि मला भावनं सांगितलं की काही बोलायचं नाही. भाऊ, बोलत तर नाही मी, मला पहिली सवय नाही बोलायची. मी बोलील, पर आंधळीला येऊन बोलील. तर भाऊ, ही लोक जी आलेले ती सर्व ही तुमच्याकडे बघून आले. तीन दादा तुम्ही होता, दादा होता, आपलं मन मुख्यमंत्री साहेब होतं, देवाभाऊ होतं, पडळकर होतं. जसं तुम्ही सांगितलं तसं मी वागलोय. तर आता ह्या जनतेचं काय करायचं? ही जनता अडचणीत आहे आणि मला जी ती येतोय म्हणते, अरे काय करतोय तो गोरे साहेब, किती दिवस आहे तिथं? वर्ष दीड वर्ष आहेत, 2.5 वर्ष राहतील, तू परत कोणाच्या दारात जाशील? तर ह्याला उत्तर भाऊ तुम्ही द्यावं लागणार आहे. आणि दादा, ही बी तुम्ही लक्षात घ्या, ही एवढं विसरू नका. आणि मी काय लय बोलण्यासारखं काय, मी अशिक्षित पोरगा आहे, शेतकऱ्यातला पोरगा आहे. माझं वडील मेंढराखे होतं आणि ही माझ्या आज्यानं आणून सोडलेलं होतं इथं. 1987 साली मी आबासाहेबाकडे आलतो. मी बेंगलोरला होतो, दुकानदारी करत होतो. ही मला जरा आवडलं साहेबाचा शब्द म्हणून मी दुकानदारी सोडली. 91ला मी सांगोल्यात आलो, हॉटेल धंदा केला. हॉटेल धंद्यातनं साहेबासंग राहिलो. मी प्रामाणिकपणे आबासाहेबाचं काम केलंय. मी 4-5 इलेक्शन लढवलेले होती, पण मी प्रामाणिक राहिलो. ज्याच्या संघ बी राहिलो, प्रामाणिक राहिलोय भाऊ. मी तुमच्याकडे बी आलो, पण मला जी काही इच्छा होती ती मी पहिल्यांदा तुम्हाला भाऊ मी मांडल्या. दादा पुसं मांडलेल्या, देवाभाऊपशी मांडली, तुमच्यापाशी मांडली. ही सांगून मी केलंय. मी काय कधी खोटं बोलत नाही कोणाला. आणि मला खोटं बोलून भाऊ तुमच्याकडनं काय घ्यायचं मी? पण आता ही जी जनता आली ती तुमच्याकडे बघते, आमचं भविष्याचं काय करणार आहे तुम्ही? जसं तुम्ही तुमचा मतदारसंघ समजताय असं ही मतदाराची बी जबाबदारी तुमची आहे भाऊ. आणि दादा खासदार म्हणून जरी पडला असाल तुम्ही तर निवडून आणतो आम्ही. जरा टाइम द्या आम्हाला. ह्या तालुक्यात जर तुम्हाला समजा तालुक्यात किता लीड द्यायची जबाबदारी माझी. ही तुम्हाला मी शब्द देतो. मी काय तुम्हाला बाकीचं मागत, पर आमच्यावर नजर ठेवा तुम्ही. नित्य वाकड्या नजरेनं बघितलं तर माझं पोट भरतंय. आणि सारखं सारखं दादा मी तुमच्याकडे येत नाही, मी जयाभाऊकडे जातो सारखं. माझं काय किरकोळ काम असते मी जातो. तर भाऊला मी माझ्यासाठी काय मी मागत नाही. मी माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना, कुणाचे रस्ते आहेत, कुणाचे DP आहेत, कुणाची भांडणं असतील, मी ह्या संदर्भात पोलीस स्टेशनचं काम असेल, हीच मी भाऊला त्रास देतो.
प्रभाव एवढाच. आता दुसरी म्हणते ती कढीपत्ता पिकला, फेकू द्या, मला काही फरक पडत नाही. मला कुणाची काही घेणं नाही, मला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. पर भाऊ, मी काय काय जणाला शब्द दिलेला आहे, तर जरी मी पक्षी सोडून जरी चाललो असतो तर मी दिलेला शब्द पाळणाऱ्यातला पोरगा आहे. मी कुणाला फसवणाऱ्यातला नाही. पण मला जी माझ्या घराचं रस्तं बंद केलं, तर आता त्यांची दारं बंद झाली ती ती पण आम्ही काम करून आलोय तिथं. आम्ही जिथं साहेबांना दिलेली खुर्ची मोकळी होती म्हणून त्या खुर्चीवर आम्ही माणूस बसवून आलेला बाहेर. ह्याची तर त्यांनी जरा थोडी विचार करायला पाहिजे. नाही केला तरी आम्ही काय भाऊ रागाला जात नाही, पण ह्याचा तुम्ही विचार करा. आम्हाला उद्या इथं तीन पैलवान केलेला आहे तुम्ही. मी अशिक्षित माणूस, चार तुकडं झाल्यात पायासंग, कुणासंग कुस्ती धरणार सांगा मला. चार पोराच्या जीवावर मी काय काय करणार आहे? आता तीन पैलवान माझ्या मागे लागले. असू द्या भाऊ, पण मला कुणाच्या दारात नेऊन बांधू नका, एवढीच माझी विनंती आहे दादा तुम्हाला बी. आणि काय तर एवढी भाऊ तुम्ही ही विचार करा. दादा, मी काही बोलणार नाही, पण मी दिलेला शब्द जरूर पाळेन, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि नंतर बोलतो आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद एरंडे मालक.